रविशंकर मार्ग महादेव पार्क सोसायटी येथे अनैतिक प्रेम संबंधातून झालेल्या याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कुंदनगडे याचे मयत अमोल काटे याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध होते व त्याचा त्याला प्रचंड मनस्ताप असल्याने तो कुंदनगडे या समजवण्यासाठी महादेव सोसायटी येथे आला असता चेतनगडे व कुंदनगडे यांनी त्या सेल्मेटच्या साह्याने तोंडावर डोक्यावर जोराने मारून जिवेठार मारली अशी तक्रार उपनगर पोलीस ठाण्यात दिली असता आरोपी चेतन अटक करण्यात आली आहे कुंदन गडे याच्यावर अपोला उपचार सुरू आहे याबाबत पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी माहिती दिली काल उपनगर पोलीस स्टेशन वरती डायल वन वन टू वरती कॉल आला होता सातार्थ रात्री नऊच्या दरम्यानची घटना आहे की एक इसम हातामध्ये बंदूक आणि चाकू घेऊन एका व्यक्तीला मारत आहे त्या अनुषंगाने आमची डायल वन वन टू ची टीम घटनास्थळी पोहोचली त्या ठिकाणी एक व्यक्ती मयत सिटीमध्ये बसला दिसला आणि एका व्यक्तीला पब्लिकने या ठिकाणी पकडून ठेवलं होतं त्या व्यक्तीकडे अधिक चौकशी केली असता त्याने त्याचं स्वतःचं नाव चेतन घडे असं सांगितलं आणि त्यांनी सांगितलं की त्याचा भाऊ कुंदन घडे आणि चेतन घडे या दोघांनी मिळून त्या मयत व्यक्तीला मारहाण केलेले मारहाणीमध्ये तो खाली पडलेला आहे आणि त्या ठिकाणी तो जखमी होऊन मयत झालेला आहे त्यानंतर त्या ओळख पठवण्यात आली मैताचं नाव आहे अमोल पोपटराव काटे पाटील असं या ठिकाणी लक्षात आलेलं आहे हा गुन्हा घडल्यानुसार आम्ही आणि या उपनगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेला आहे हा गुन्हा नेमका कशामुळे घडला काय घडला याचा अधिक तपास करत असताना आमच्या असं लक्षात आलेलं आहे की ह्यातला आरोपी नंबर एक कुंदन अरविंद घडे याला देखील चाकूने वार झालेला आहे तो हॉस्पिटलमध्ये या ठिकाणी ऍडमिट आहे त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता अशी माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे की मयत अमोल काटे पाटील आणि कुंदन घडे मयत आमोल काटे पाटील आमो, याची पत्नी आणि कुंदन घडे याचे अने, अनेक अनैतिक संबंध एकमेकांबरोबर होते आणि त्या संबंधाचाच जाब विचारण्यासाठी मयत त्या ठिकाणी ते गेला होता मयत त्या ठिकाणी गेल्यानंतर त्याच्या हातामध्ये वेपन होतं त्याने वेपनी फायर पण केल्याचं लक्षात आलेलं आहे आणि ते मिस झालेलं आहे आणि ते मिस झाल्यानंतर त्यांनी त्याच्याकडे असणाऱ्या चाकूच्या सहाय्याने देखील कुंदन घडे याला मारहाण केलेली समोर लक्षात आलेली आहे या अशा पद्धतीने घटना घडलेली आहे आणि ही घटला घडल्यानुसार उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी दोन गुन्हे दाखल झालेले आहेत एक गुन्हा तीनशे दोन चौतीस याप्रमाणे दाखल झालेला आहे आणि एक गुन्हा जो आहे तो तीनशे सात तीन, तीन पंचवीस आर्म्स या अनुषंगाने दाखल झालेला आहे आरोप गुन्ह्यातील जे आरोपी आहेत ते या ठिकाणी ताब्यात आलेले आहेत सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णी पोलीस उपायुक्त परिमंडल दोन मोनिका राऊत सहाय्यक पोलिस आयुक्त नाशिक रोड विभाग सचिन बारी उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिष्ठक प्रवीण चौधरी पोलीस कॉन्स्टेबल मिलिंद बागुल करीत